Lagnanatar hoilach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहिलं होतं की नंदिनीने वसुआत्याला ओपन चॅलेंज करून सांगितलं आहे की मी तुमचं जे खोटं पितळ आहे ते सगळ्यांच्या समोर उघडं करणार आणि तुम्ही किती खोटारडे आहात, तुम्ही आम्हा चौघांचे आयुष्य कशी उद्ध्वस्त केले आहे हे सगळ्यांच्या समोर सांगणार. आता नेमकं नक्की काय काय घडणार, नंदिनी कशा पद्धतीने घरातल्यांसमोर सत्य आणणार, सगळं पाहणं खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. तर आता आपण इथे पाहतो की नंदिनी ही सगळ्यांच्या समोर सांगते की वसुआत्यानेच आम्हाला आमच्या लग्नातून किडनॅप केलं होतं. आता नंदिनीने असं म्हटल्याबरोबर कोणीच नंदिनीवरती विश्वास ठेवायला तयार नसतं. विक्रम काका म्हणत असतात, नंदिनी काय बोलतेस तू हे? मालिनी काकू म्हणत असतात की नंदिनी हे बघ बाळा, तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल, वसुताई असं करणं शक्य नाही आहे, त्या असं का करतील? नंदिनी ही वसुआत्याला म्हणते, वसुआत्या आता खरं पुढचं तुम्ही सांगताय का मी सांगू? त्यावर वसुआत्या म्हणत असते, काय खरं, कसलं खरं, सांग तुला जे सांगायचं आहे ते. त्यावर नंदिनी सांगायला लागते, वसुआत्यांना असं वाटतं की त्यांच्या नवऱ्याला माझ्या बाबांनी म्हणजेच धनंजयनी मारलं आणि म्हणूनच वसुआत्यांना ह्या घरात सून म्हणून मी नको होते आणि त्यांची मुलगी रम्या ही पार्थवरती प्रेम करत होती. पार्थचं आणि माझं लग्न होऊ नये आणि रम्या आणि पार्थचं लग्न व्हावं यासाठी मुद्दामून वसुआत्यानेच मला दीपकला किडनॅप करून न्यायला सांगितलं होतं आणि माझ्याशी लग्नही करायला लावलं होतं, जेणेकरून मी परत जरी आले तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही आणि मग रम्या आणि पार्थ सुखाने राहू शकतील. पण तसं घडलं नाही. तुम्ही सगळ्यांनी ऐन मुहूर्तावर लग्नाला काव्याला उभं केलं आणि काव्या लग्नाला उभी राहिल्यामुळे रम्या ही लग्नाला उभी राहू शकली नाही, कारण ती तिथे आसपास कुठेच नव्हती. म्हणूनच मग वसुआत्यानी पुढे आणखी नवीन नवीन प्लॅन करायला सुरुवात केली. त्यावर वसुआत्या म्हणते, ए बाकीच्या चांबड चौकशा करत बसू नको, आता जो मुद्दा आहे त्याच्यावरती बोल, काय पुरावा आहे तुझ्याकडे मी तुला लग्नातून किडनॅप केल्याचा? त्यावर नंदिनी ही सांगते, हे बघा वसुआत्या, आत्ता जरी माझ्या हातात पुरावा नसला तरीही मी असा खणखणीत पुरावा तुम्हाला देईन ना की तुम्हाला सगळ्यांना माझ्यावरती विश्वास हा ठेवावाच लागेल. तुम्हा सगळ्यांना वसुआत्यांचा खरा चेहरा दाखवणं आता या घरची सून म्हणून माझं कर्तव्य आहे आणि ते मी पार पाडणारच. त्याबरोबर जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी जर तू बोलत असशील त्यामध्ये थोडं तरी तथ्य असेल ना तर वसुआत्या गाठ माझ्याशी आहे एवढं लक्षात राहू दे. त्याबरोबर लगेचच आता पुढे नंदिनी म्हणत असते की मग गाठ तुमच्याच हातात आहे हे लक्षात ठेवा. जीवाला आता मात्र डाऊट येतो, नंदिनी एवढ्या कॉन्फिडेंटली एखाद्यावरती आरोप कधीच करत नाही. नंदिनी तेव्हाच बोलते जेव्हा खरोखर तिला काहीतरी सस्पिशियस वाटतं. मग आता जीवा हा नंदिनीला म्हणतो, बरं जाऊ देत ना, काय गरज आहे आपल्याला वाद घालायची ते सुद्धा ह्या अशा माणसांबरोबर, चल माझ्याबरोबर. आणि मग जीवा हा नंदिनीला घेऊन आता तिकडनं बाजूला येतो आणि त्यानंतर तो आता नंदिनीला समजावून सांगतो, तुला असं का वाटतं की वसुआत्याने हे सगळं घडवून आणले म्हणून? त्यावर नंदिनी जीवाला सगळं काही व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगते. ती त्याला सांगत असते की त्या दिवशी पिहू चित्र काढत होती. चित्र काढता काढता तिचा ब्लॅक स्केच पेन संपला. ब्लॅक स्केच पेन रम्याकडे असतो. रम्याकडे स्केच पेन मागण्यासाठी ती ज्यावेळेस आली होती तेव्हा तिने हे सगळं बोलणं ऐकलं. बोलणं ऐकल्यामुळे तिला वाईट वाटलं, पण त्यावेळेस तिने तिथे काहीच नाही सांगितलं. ती तिकडनं सरळ पळून गेली. पण झाडाची कुंडी तिथे पडली होती आणि त्यामुळे वसुआत्याला अंदाज आला होता की तिथे कोणीतरी होतं. कालांतराने त्यांना ही गोष्ट कळली की त्या ठिकाणी पिहू होती, म्हणून त्यांनी पिहूलाही धमकी दिली. वसुआत्या आता किमान ते तरी स्वतःच्या तोंडाने सांगा की तेही मी सांगू स्वतःच्या भाचीला काय धमकी दिली ते. त्याबरोबर लगेचच आता सगळे मंजू आत्याकडे बघायला लागतात. तर मंजू आत्या ही वसुआत्याला विचारते, काय धमकी दिली होतीस माझ्या मुलीला सांग. त्याबरोबर नंदिनी म्हणते, त्या काय सांगतील, मी सांगते. आणि मग नंदिनी आता सांगत असते की यांनी पिहूला सांगितलं की जर तू कोणाला काही खरं सांगितलंस तर मी तुला आणि तुझ्या आईबाबांना तसंच त्या श्रेयाला चौघांनाही घराच्या बाहेर काढून टाकेन, मग तुम्ही कुठे राहणार? आणि म्हणूनच बिचारी ती घाबरली आणि घाबरल्यापणी तिने कोणाला काहीच सांगितलं नाही. एवढा सगळा त्रास, एवढं सगळं दुःख मनामध्ये साठवून दाबून ठेवणं तिला शक्य होत नव्हतं आणि त्याच्यामुळेच तिला सारख्या फिट येत होत्या. आता तरी पटतंय का तुम्हाला माझं, मी खरं बोलतेय म्हणून, का अजूनही तुम्हा सगळ्यांचा आंधळा विश्वास आहे वसुआत्यावरती? त्याबरोबर मात्र आता इतर कोणी काही बोलत नसतं, फक्त नंदिनी एकटीच आवाज उठवत असते. मग जीवा नंदिनीची साथ द्यायला लागतो. जीवा म्हणत असतो की जर चुकी असेल तर आत्याला आपण असं सुखासुखी सोडायचं नाही, आत्याला अद्दल घडायला हवी. तर जीवा म्हणत असतो, मग आत्या लगेचच म्हणते, जीवा कोणासमोर आणि काय बोलतोयस ते लक्ष ठेवून जरा बोल, आत्या आहे मी तुझी मोठी, मला अद्दल घडवशील तेव्हा घडव, पण हे विसरू नको की लहानाचं मोठं केलंय मी तुम्हाला. त्याबरोबर आता दुसरीकडे आपण पाहतो की रम्या सरळ जाते काव्याच्या आणि पार्थच्या रूममध्ये आणि त्या दोघांना पण बोलवून घेऊन येते. आता काव्या ही विचारत असते, काय झालं रम्या, एवढी का चिडलीस आणि आमच्या खोलीत? त्याबरोबर रम्या म्हणत असते, पहिली तुझी मूर्ख बहीण काय गोंधळ घालते तो चल बघ. त्याबरोबर काव्या म्हणते, नंदिनीताई? त्याबरोबर ती लगेचच म्हणते, हो तीच, दुसरं कोण आहे आपल्या घरात? त्याबरोबर लगेचच आता काव्याला आश्चर्य वाटतं. काव्या ही पटकन बाहेर यायला लागते. तर पार्थ म्हणतो, मी पण आलो. आणि मग आता पार्थही हातातलं लॅपटॉप जे असतं ते बंद करून तिथेच ठेवून देतो आणि तो सुद्धा आता बाहेर येतो. आता ते दोघंही बाहेर येतात आणि त्यांना आता दिसतं तर काय, इथे घरामध्ये सगळे एकत्र फॅमिली आहे आणि काहीतरी गहन विषयावरती डिस्कशन सुरू आहे. आता पार्थ आणि काव्या दोघांनाही काहीच माहीत नव्हतं, कारण बराच वेळ दोघंही त्यांच्या त्यांच्या खोलीत होते. त्यामुळे मग आता काव्या ही लगेचच नंदिनीकडे येते. नंदिनीला विचारायला लागते, ताई काय झालं, तुला कोणी काही बोललं का? ताई बोल ना. त्याबरोबर आता पार्थ हा जीवाला विचारत असतो, जीवा नेमकं घडलंय काय? हे बघ सगळे असे गप्प गप्प काय आणि गुरंढोरं कुठे आहेत सगळी, नोकर वगैरे घरातली बाकीची माणसं कुठे आहेत, घरात कोणीच नाही आहे की काय? त्याबरोबर आता जीवा म्हणत असतो, दादा विषय सिन्सिअर आहे. त्याबरोबर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, नाही घरात दुसरं कोणी नाही आहे, फक्त घरचेच आहेत हे बघितल्यावर माझ्या लक्षात ती गोष्ट आलीच, पण विषय काय? आता हे दोघं भाऊ एकमेकाच्या कानात बोलत असतात. तर काव्यसुद्धा नंदिनीला विचारत असते, ताई काय झालंय, सगळे एवढे शांत काय आहेत? अगं बोल ना काहीतरी, तू घरात असल्यावर किती बडबड होते सगळ्यांची, सगळे किती बोलतात हसतात, मग आज नेमकं असं काय झालंय की सगळेच एवढे गप्प गप्प आहेत? ताई अगं बोल ना काहीतरी, गप्प राहू नकोस. नंदिनी काहीच बोलत नसते. त्याबरोबर लगेचच पुन्हा रम्याच बोलायला लागते, अगं आता तुझी बहीण बोलणार कशी, आता तुझ्या बहिणीचं तोंड बंद झालंय, कारण की आता इथे पार्थसुद्धा आलाय ना आणि तो त्याच्या आत्याची बाजू घेणार हे तिला माहिती आहे. त्याबरोबर पार्थ म्हणत असतो, आत्याची बाजू घेणार म्हणजे नेमकं झालंय काय? आणि मग लगेचच आता नंदिनी म्हणते, मी सांगते काय झालंय ते. आणि मग पुन्हा ते सगळं अगदी तसंच्या तसं इत्यंभूत सांगायला सुरुवात करते. पहिलं तर मी गौरीपूजन करत होते, वसुआत्या तिथे आल्या, त्यांनी मला सरबत दिलं, त्याच्यानंतर मी बेशुद्ध होत आले. मग तिथे आतमध्ये लकी आणि दीपक दोघंजणं आले आणि दीपकने माझ्या तोंडावरती रुमाल दाबला, त्याच्यामध्ये गुंगीचं औषध होतं, त्यामुळे मी बेशुद्ध झाले. बेशुद्ध झाल्यावर त्यांनी मला चादरीत टाकलं, गुंडाळलं आणि तिकडनं पळ काढला. पण पळत असताना जीवाने माझा आवाज ऐकला आणि जीवा माझ्या गाडीच्या मागे मागे आला. त्यानंतर मग त्यांनी एका निर्मनुष्य ठिकाणी जाऊन गाडी थांबवली आणि तिथे जाऊन गाडी थांबवल्याच्या नंतर ते माझ्याशी जबरदस्तीने लग्न करण्याचा प्रयत्न करत होता, स्पेशली दीपक. त्यावेळेस जीवाने मला वाचवलं वगैरे. नंदिनी सगळं सांगते आणि म्हणते पुढचं सगळं तर तुम्हाला माहीतच आहे. त्याबरोबर आता हे सगळ्यांनी ऐकलेलं असतं की वसुआत्याने नंदिनीला किडनॅप केलं, ह्या गोष्टीवरती कोणीच विश्वास ठेवायला तयार नसतं. वसुआत्या तर म्हणत असते की जा तू कोर्ट कचेरी काय तुला करायचं आहे ते कर, मी कोणालाच घाबरत नाही, कारण मी काही केलेलंच नाही. ज्याच्या अंगी कर नसते त्याच्या अंगी डर तरी कशाला येईल, तू जा जा, तुला जे हवंय ना ते कर. त्याबरोबर आता नंदिनी म्हणत असते, चालेल वसुआत्या, जर तुम्ही ना कबूलत जात असाल तर मी असा काहीतरी पुरावा तुमच्यासमोर घेऊन येईन की तुम्ही स्वतःच्या तोंडाने सगळं खरं कबूल कराल, पण त्यासाठी थोडा वेळ मला द्यावा लागेल. त्यानंतर आता मग वसुआत्याला आतमधून टेन्शन येत असतं की नक्की नंदिनी असा कोणता पुरावा सगळ्यांच्या समोर आणेल की ज्यामुळे मला स्वतःला सगळ्यांना खरं सांगावं लागेल. नाही नाही नाही, काहीही घडलं तरीसुद्धा मला स्वतःवरती कंट्रोल ठेवायला लागेल, नंदिनीला काहीच कळता कामा नये. तर दुसरीकडे आता जीवा पार्थ हे दोघंही भाऊ सिच्युएशन शांत होण्यासाठी म्हणत असतात की चला आपण एक काम करू, आपण आपापल्या खोलीत जाऊन जरा आराम करू, रिलॅक्स होऊ, आपल्याला बरं वाटेल. काव्या तुम्ही एक काम करा, आजच्या दिवस नंदिनीबरोबर झोपा, जीवा तू आज माझ्या खोलीत झोप. जीवा म्हणत असतो नाही नको, मी हॉलमध्ये ठीक आहे. त्यावर पार्थ आता त्याला सांगतो, मी सांगतोय ना खोलीत झोप, चल बरं. आणि मग आता ते चौघंही तसे तसे झोपायला निघून जातात. त्याबरोबर रम्याला मात्र ह्या गोष्टीचा आनंद झालेला असतो की चला बाबा, काहीही झालं तरी पार्थ हा आता काव्याबरोबर किमान आजची रात्र तरी राहणार नाही. तर दुसरीकडे आपण पाहतो की नंदिनी ही रात्री झोपायला जरी आलेली असली तरी तिच्या डोक्यातून विचार मात्र वसुआत्याचे काही जात नसतात. वसुआत्यांसारखी खोटारडी बाई मी अगदी अख्ख्या उभ्या आयुष्यात पाहिली नाही. किती खोटं बोलतात त्या. सरळ एवढं मोठं चुकीचं काम केलं तर केलं, एवढं सगळं व्यवस्थित मॅनेज केलं आणि आता सरळ नाकबूल जातात, म्हणतात की मी केलं नाही म्हणून.
त्याबरोबर जीवा म्हणत असतो, मे बी खरंच वसुआत्याने काही केलं नसेल, वसुआत्या तुला दिसायला आणि भास व्हायला काहीतरी एक गाठ पडली असेल. त्याबरोबर नंदिनी म्हणत असते, जीवा एवढा कसा काय कोइन्सिडन्स घडू शकतो, चुकून होणं म्हणजे ठीक आहे, पण हे एवढं चुकू शकतं? त्याबरोबर जीवा म्हणत असतो, म्हणजे तुला नेमकं म्हणायचं काय नंदिनी? त्यावर नंदिनी म्हणत असते, घात, वसुआत्यांनी हे सगळं मुद्दामून केलंय हे मला माहिती आहे, म्हणूनच मला वसुआत्यांना नाही सोडायचं. त्यावर जीवा म्हणत असतो, पण अगं पुरावा काय? जोवर आपल्या हातात पुरावा नाही तोपर्यंत आपण काय करायचं? पुरावा तर शोधावाच लागेल ना. त्याबरोबर आता मात्र नंदिनीलाही प्रश्न पडतो की पुरावा शोधायचा तर शोधायचा कसा? मग आता दोघंही विचार करत असतात, विचार करत असतात. इतक्यात आता लगेचच राहुल इकडे आता जीवाला सोल्युशन सुचतं, ते म्हणजे पार्थचं लॅपटॉप. काव्या आणि पार्थ हे दोघंही खोलीत नसताना आपण पार्थचं लॅपटॉप घेऊ शकतो आणि पार्थच्या लॅपटॉपवरून आपल्याला नंदिनी पहिलं तर रम्याची प्रोफाईल सापडेल. रम्याची प्रोफाईल सापडली की त्यामध्ये आपल्याला दीपक कुठेतरी सापडेल आणि दीपक सापडला की मग आपल्याला पुढच्या सर्व गोष्टी सोप्या होऊन जातील. त्याबरोबर आता नंदिनी म्हणत असते, रम्याच्या फ्रेंड लिस्ट वगैरेमध्ये दीपकचा नंबर कसा असू शकतो? त्यावर जीवा म्हणत असतो की हे बघ, दीपकचा नंबर तिच्या ठीक कुठल्या तरी प्रोफाईलमध्ये नक्की असेल, कारण का काय आहे, ज्या लोकांचे नंबर आपल्यासाठी गरजेचे असतात आपण त्यांचे नंबर, आपण त्यांचे कॉन्टॅक्ट, आपण त्यांच्या इंस्टाग्रामच्या ID किंवा आणखीन ट्विटरच्या ID सगळ्या जपून ठेवतो. आणि तसंच आता काहीसं रम्याने सुद्धा नक्की करून ठेवलेलं असणार, कारण जर वसुआत्याने तिला तू एखादी गोष्ट नाही सांगितली किंवा तिच्यापासून एखादी गोष्ट लपवली तर तिला ती गोष्ट ताबडतोब कळावी यासाठी. तर आता पुढे वसुआत्या ही रम्याला म्हणत असते, बघितलंस ना रम्या, माझ्यावरती कोणी विश्वास ठेवतंय का? काही उपयोग झाला का माझं एवढं सगळं करून? काय उपयोग? आज शेवटी मला सगळे कसे नावं ठेवतायत, कसे बोलतायत घालून पाडून, ते बघतीयस ना? तू नेहमी मला म्हणत आलीस, आई सगळे आपले आहेत, सगळे आपले आहेत, पण बघ आज कोणीच मला आपल्याची भावना देत नाहीये, सगळेच मला परख्यासारखं वागवतायत. बघ बघ काय शोभा झाली माझी ह्या घरामध्ये. त्याबरोबर लगेचच आता नंदिनी ही तर काही माफी वगैरे मागायला तयार नसते. घरातले तिला समजावत असतात की वसुआत्याला सॉरी म्हण, वसुआत्याला सॉरी म्हण. नंदिनी स्पष्टपणे सांगते की मी यांना काही सॉरी वगैरे म्हणणार नाही आहे, मी तेच केलं आहे जे मला योग्य वाटलं आणि मला वाटत नाही मी काही चुकीचं केलं आहे म्हणून. त्याबरोबर आता मात्र इकडे सगळ्यांनाच प्रश्न पडतो की बापरे, आता वसुआत्याही तिच्या अटीवरून हटायला तयार नाही, नंदिनी तिच्या अटीवरून हटायला तयार नाही, मग नेमकं करायचं तर करायचं काय? जर या दोघींचं भांडण सोडवायचं आहे तर काहीतरी मधला मार्ग हवा. आता रम्या मधला मार्ग असा शोधून काढते की आपण नंदिनीला घराच्या बाहेर हकलवून द्यायची. त्यासाठी घरामध्ये जीवा नसताना, नंदिनी नसताना ती जाते, नंदिनीच्या खोलीमधले तिचे सगळे जे कपडे असतात ते एका बॅगमध्ये भरते. त्याचबरोबर ती तिच्या ज्या वस्तुका असतात, बेसिक वस्तुका, इयररिंग्स, कंगवा वगैरे, त्या सगळ्या एका पिशवीत टाकते आणि ते सगळं फेकून दे.
म्हणजे सर्व प्रश्न सुटेल असं सोल्युशन देते. त्याबरोबर आता मात्र हे सोल्युशन ज्यावेळेस रम्या देते त्यावेळेस सगळ्यांनाच राग येतो. तिचं हे सोल्युशन कोणालाच पटलेलं नसतं. तर रम्या म्हणते आता मी स्वतःच हे करणार आणि मग ती आता ती गोष्ट करते सुद्धा. ती जाऊन सगळं काही सामान फेकायला घेऊन येते, टाकूनही खाली देते. त्याबरोबर रम्या हे सगळं करत असताना घरातले सदस्य तिला सांगत असतात की हे बघ, उगाच नको ते करायला जाऊ नकोस, करायला जाशील एक आणि होईल काहीतरी दुसरं. पण रम्या मात्र कोणाचं काहीच ऐकत नसते. इतक्यात तिकडे बाहेर गेलेले जीवा आणि नंदिनी दोघंही आलेले असतात. तर पुढे आता काव्यासुद्धा आलेली असते. काव्या म्हणत असते, रम्या हे सगळं काय सुरू आहे, तू ताईचं सामान असं बाहेर का फेकतेस? त्याबरोबर ती म्हणायला लागते, आता तुझ्या ताईला सांग ह्या घराची सून राहण्याच्या तू लायक नाही आहेस म्हणून. माझ्या आईवरती नको नको ते खोटे आरोप केले ना तिने. माझा आई म्हणजे या घराला नवीन नवीन रंग भरणारी व्यक्ती आहे आणि तू माझ्या आईवरती हा असा आळ घेतलास. आजपर्यंत तिने कधीच कोणाचाच वाईट विचार केलेला नाही आहे. त्याबरोबर आता लगेचच जीवा आणि नंदिनी एकमेकाकडे बघतात आणि हसतात. त्याबरोबर मात्र आता सगळ्यांना प्रश्न पडतो की अरे घरात एवढी क्रिटिकल सिच्युएशन आहे, यांना घराच्या बाहेर काढतोय आणि हे दोघं निर्लज्जासारखे हसतायत कसे काय? मग आता ते दोघं एकमेकाकडे बघतात, टाळी मारतात एक एक आणि त्या ठिकाणी आता दीपक येऊन उभा राहतो. दीपकला बघून तर बापरे, आता सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर आता जीवा सांगत असतो की दीपकला पोलिसांनी अटक केली होती, पण त्याला जामिनावरती बेल मिळाला आणि जामिनावरती बेल करवणारी दुसरी तिसरी व्यक्ती कोणी नसून रम्या आहे. त्याबरोबर हे ऐकून मात्र आता सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. सगळेजण विचारतात रम्या? त्याबरोबर लगेचच जीवा सांगतो हो रम्या, आणि रम्याच्या सॅलरी अकाउंटमधून तिचे हे पैसे ट्रान्सफर झालेले आहेत. त्याबरोबर आता मात्र त्याला मालिनी काकू विचारतात पण ही सगळी डिटेल तुला कशी मिळाली? त्याबरोबर जीवा त्याचा हात दाखवतो आणि म्हणतो राखी, रक्षाबंधन, तिची पर्सनल डिटेल मी लगेच काढू शकलो. त्याबरोबर लगेचच आता इथे खोटं बोलण्यात काहीच अर्थ नसतो आणि त्यामुळे वसुआत्याला स्वतःचा गुन्हा कबूल करावा लागतो. वसुआत्या सांगत असते की हो, मी केलं होतं नंदिनीला लग्नातून किडनॅप, कारण आता त्या ठिकाणी नंदिनी आणि जीवाने दीपकला आणलेलं असतं आणि दीपक त्या ठिकाणी आल्यानंतर दीपक स्पष्टपणे सांगतो की हो, मला वसू मॅडमनेच पैसे दिले होते नंदिनीला लग्नातून किडनॅप करण्यासाठी. सगळ्यात महत्त्वाचं माझं नंदिनीवरती प्रेम होतं, मला नंदिनी मिळत होती आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि दुसरं ते म्हणजे पैसा. नंदिनीला सांभाळण्यासाठी मला पैशांची निकड होती आणि तो पैसासुद्धा मला त्या द्यायला तयार होत्या. जर एवढं सगळं मिळत होतं तर मग नंदिनीला लग्नातून किडनॅप करायला काय हरकत आहे असा मी विचार केला आणि मी तिच्या ज्या ठिकाणी ती आहे त्या ठिकाणापर्यंत पोहोचलो. तिथून मी तिला किडनॅप करतानासुद्धा मला त्यांनी मदत केली आणि किडनॅप करून ज्यावेळेस मी आता तिला घेऊन चाललो होतो त्यावेळेस बरोबर आम्हाला जीवाने गाठलं आणि मग मात्र तुम्हाला पुढे काय झालं ते सगळं नंदिनीने सांगितलंच असेल. त्याबरोबर आता मात्र इथे नंदिनी म्हणत असते, बघा आता तरी कोणाचा माझ्यावर विश्वास पटतोय की आताही तुम्हाला सगळ्यांना हेच वाटतंय की मी या माणसाला पट्टी पडून आणली आहे म्हणून. त्याबरोबर लगेचच आता इकडे नंदिनीचं जे सामान रम्याने काढून फेकलेलं असतं, काव्या आता रम्याच्या रूममध्ये जाते आणि वसुआत्याचं व रम्याचं सगळं सामान एकाच बॅगेत पॅक करते आणि ती बॅग खाली टाकून देते आणि सांगते, हे घ्या, हे तुमचं सामान आहे आणि ताबडतोब आमच्या घरातनं आता तुम्ही चालायला लागा. त्याबरोबर मात्र आता इथे वसुआत्याला कळत नसतं की म्हणजे ही काल परवा आलेली मुलगी ही मला सांगणार की मी घरातनं चालतं व्हायचं म्हणून. तर आता लगेचच मालिनी काकूंना ती म्हणत असते, मालिनी अगं बोल तू तरी तुझ्या सुनाना. त्याबरोबर लगेचच मालिनी काकू म्हणत असतात की हे जर आम्ही थोडं आधी केलं असतं ना तर कदाचित आज ही वेळ आली नसती. त्याबरोबर आता मात्र सगळ्यांनाच प्रश्न पडतो की याचा अर्थ मालिनी काकू आणि विक्रम काकांना सुद्धा त्यांच्या सुनेचं मत पटलं आणि ते सुद्धा आता आपल्या बाजूने उरलेले नाही आहेत. त्याबरोबर आता इथे वसुआत्या आणि रम्याला घराच्या बाहेर फायनली काढून टाकलेलं असतं आणि जीवा, नंदिनी, पार्थ, काव्या यांच्या आयुष्याचा जो काही गोंधळ झालेला असतो तो आपल्याच बहिणीमुळे झाला याचं विक्रम काकांना खूपच जास्त वाईट वाटलेलं असतं, दुःख झालेलं असतं. माझ्याच बहिणीला जिला मी इतका आसरा दिला, नवरा गेल्यानंतर तिच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलो, तिला घाबरू नको म्हणून धीर दिला आणि त्याच माझ्या बहिणीने माझ्याच सख्ख्या दोन्ही मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त करून टाकली. माझ्या एकाही मुलाला त्याच्या मनासारखी बायको करता आली नाही आणि त्याला कारणीभूत माझीच बहीण ठरली. या गोष्टीचं आता त्यांना खूप वाईट वाटलेलं असतं, दुःख झालेलं असतं. माझ्याच बहिणीने माझ्या पाठीत खंजीर खुपसला अशी एक वाईट भावना त्यांच्या मनात आलेली असते. त्याबरोबर आता मालिनी काकू, त्याचबरोबर नंदिनी, जीवा, काव्या, पार्थ सगळेच जण त्यांना समजावत असतात की जाऊ द्या, आता वाईट वाटून घेऊ नका, तुम्ही चुकीचं काहीच केलेलं नव्हतं, कोणीही भाऊ हेच करेल, आपल्या बहिणीला आसरा देणं, धीर देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि तुम्ही तुमचं कर्तव्य बजावलं. आता त्याच्यामध्ये जर वसुआत्यांनी माती खाल्ली त्याच्यात तुमची काहीच चूक नाही आहे. तर काव्या म्हणत असते आणि नंदिनीताईची बॅग फेकून त्यांनी दिली होती ना, पण मग मीच त्यांची बॅग त्यांना देऊन त्यांना घराच्या बाहेर हाकललं आपण, मग विषय संपला. आता उगाचच्या उगाच जास्त विचार करून स्वतःच्या बुद्धीला कशाला त्रास करून घेताय काका, जाऊ द्यात ना, जे होतं ते कायम भल्यासाठी आणि चांगल्यासाठीच होतं असा आपण विचार करू. आपल्याला लवकर हे सगळं कळलं हे महत्त्वाचं नाही का? त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.